नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत Simodis या कीटकनाशकबद्दल संपूर्ण माहिती. हे कीटकनाशक आपण कोणकोणत्या पिकामध्ये फवारू शकतो, तसेच त्यामध्ये कोणता घटक असतो, त्याचे मोड ऑफ ॲक्शन, त्याचे आपल्या पिकाला काय फायदे होतात, आपण कोणकोणत्या किडीवरती प्रभावी ठरतं, त्याचं वापरण्याचं योग्य प्रमाण, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात Simodis कीटकनाशक म्हणजे काय असतं. तर Simodis हे कीटकनाशक Syngenta कंपनीचं कीटकनाशक येतं. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला PLINAZOLIN नावाचं नवीन तंत्रज्ञान वापरून हे कीटकनाशक तयार केलेलं आहे. हे कीटकनाशक सकिंग पेस्ट ज्या किडी असतात म्हणजे रस शोषणाऱ्या किडी आणि चिविंग पेस्ट म्हणजे पानं कुरतडणाऱ्या ज्या किडी असतात त्या दोन्हीवर हे काम करतं. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात यामध्ये आपल्याला कोणता घटक येतो. तर यामध्ये आपल्याला आयसोसायलोसेरम नावाचा घटक येतो, त्याचं प्रमाण 9.2% असतं. शेतकरी मित्रांनो, हे जे मॉलिक्यूल तयार केलेलं आहे हे आपल्याला एकदम प्रभावी असं कीड नियंत्रण करण्यासाठी मॉलिक्यूल आहे. तर आता याची मोड ऑफ ॲक्शन आपण जाणून घेऊयात, हे काम कसं करतं ते. तर शेतकरी मित्रांनो, हे जे Simodis नावाचं औषध आहे ते किडींच्या मज्जासंस्थेवर थेट परिणाम करतं, त्यामुळे आपल्याला याचा प्रभाव लवकरात लवकर झालेला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, हे किडीला लागल्यानंतर किंवा पान किडीने जर खाल्लं तर कीड आपल्याला खाणं थांबवते आणि लगेच मरण पावलेली दिसून येते. औषध आपण यामध्ये ट्रान्सलॅमिनर ॲक्शन आपल्याला दिसायला मिळते, म्हणजे आपण जेव्हा औषध फवारतो त्यावेळेस ते पानावरून खालच्या बाजूला खालपर्यंत सगळीकडे औषध पोहोचतं. शेतकरी मित्रांनो, फवारणीनंतर आपल्याला 2 ते 3 तासात कीड खाणं थांबवते आणि आपण हे औषध फवारल्यानंतर याचा प्रभाव 15 ते 21 दिवसापर्यंत आपल्या प्लॉटमध्ये दिसतो. तर आता आपण जाणून घेऊयात हे कोणकोणत्या किडीवर फायदेशीर ठरतं ते. तर रसशोषक ज्या किडे असतात त्यामध्ये जासीड असेल, मावा असेल, थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, त्यानंतर पानं कुरतडणारे ज्या किडे असतात त्यामध्ये पाणी खाणारी अळी असेल, कापसावरील बोंडअळी असेल आणि कोबीवरील डायमंड बॅक मॉथ जे असेल किंवा भेंडीवरील, मिरचीवरील शूट आणि फ्रूट बोरर यांसारख्या किडीवर आपल्याला 100% याचा रिझल्ट आलेला दिसून येतो. आता शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊयात कोणकोणत्या पिकांमध्ये वापरू शकतो आपण. कापूसमध्ये वापरू शकतो, त्यानंतर भेंडीमध्ये वापरू शकतो, मिरचीमध्ये वापरू शकतो, कोबी, फुलकोबीमध्ये, सोयाबीनमध्ये, भुईमुगमध्ये, हरभरा, तुरी यांसारख्या सर्व प्रकारच्या पिकांमध्ये आपण ज्या रसशोषक किडे असतात किंवा पाणी कुरतडणारे जे किडे असतात यांसारख्या किडीवर आपल्याला प्रभावी नियंत्रण यापासून करता येतं. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात याची वापरण्याचं योग्य ते प्रमाण. आपण याचा वापर 80 ml पासून तर 200 ml प्रति एकरसाठी वापरू शकतो. शेतकरी मित्रांनो, याचा डोस पीक आणि तुमची कीड जी असती त्या किडीनुसार कमी जास्त होऊ शकतो. त्याच्यामुळं तुम्ही जेव्हा खरेदी करताल त्यावेळेस तुमचा पीक आणि किडी कोणती कीड त्यावर आहे त्यानुसार तुम्ही योग्य ते प्रमाण घेऊनच फवारणी करावी. आपल्याला एका एकरासाठी आपण अंदाजे 200 ते 300 मिली आपण वापरू शकतो. शेतकरी मित्रांनो, आता याचे फायदे काय काय होतात आपण ते जाणून घेऊयात. आपण जेव्हा याची फवारणी करतो त्यावेळेस 2 ते 3 तासात आपल्याला कीड खाणं थांबवते. त्यानंतर औषधाचा जो परिणाम आहे तो आपल्याला 15 ते 21 दिवसात आपल्या प्लॉटमध्ये टिकून येतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला यापासून आपल्या पिकाला कोणत्याही प्रकारची हानी होत नाही, झाडं हिरवगार राहतं आणि रसशोषक किडी असतील किंवा आपल्या पानं खाणाऱ्या ज्या किड्या आहे या दोन्ही किडी आपल्यावर एकाच वेळी आपल्याला कंट्रोल करता येतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.